मित्रांनो, न्यू एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, महावाचन उत्सव दोन हजार चोवीस या उपक्रमाअंतर्गत आपण बरेच काही उपक्रम राबवलेले आहेत. तर यामध्ये विद्यार्थ्यांनी वाचलेले जे पुस्तकं आहेत त्या पुस्तकामधून काही निबंध विद्यार्थ्यांना लिहायची होती आणि या महावाचन उत्सव या लिंकवरती ते आपल्याला अपलोड करायची होती. तर आपण ते अपलोड केलेले असालच. तर आता विद्यार्थ्यांची आकर्षक असे प्रमाणपत्र माननीय मुख्यमंत्री आणि शिक्षणमंत्री यांच्या स्वाक्षरीने प्रमाणपत्र उपलब्ध झालेले आहेत. तर ते आपण डाउनलोड कसे करायचे आहेत आपण बघणार आहोत. मोबाईलच्या सहाय्याने किंवा लॅपटॉपच्या सहाय्याने सुद्धा आपल्याला ते सर्टिफिकेट आपल्याला डाउनलोड करता येईल. तर आपण सुरुवात करूया व्हिडिओला. तर काळजीपूर्वक आपण हा व्हिडिओ बघावा. आपण या लिंकवरती क्लिक करूया. लिंकवर क्लिक केल्यानंतर असा हा इंटरफेस या ठिकाणी ओपन होईल. स्कूल युजर रजिस्ट्रेशन आपण केलेलं आहे म्हणून आपण युजर लॉग इन रजिस्ट्रेशन आपल्याला लॉग इन करायचं आहे. तर मी या युजर लॉग इनला क्लिक करतो आहे. या ठिकाणी युजर लॉग इन मी आता टाकतो आहे शाळेचा U D S code number आणि या ठिकाणी पासवर्ड जो जनरेट केलेला आहे आपण तो पासवर्ड मी या ठिकाणी टाकतो आहे आणि या ठिकाणी युजर लॉग इनला क्लिक करतो आहे. खाली लॉग इन म्हणून ऑप्शन आलेला आहे, याला क्लिक करतो आहे. तर असं हे इंटरफेस या ठिकाणी आपल्याला दिसेल. काही विद्यार्थ्यांचे आम्ही भरलेले आहे, त्यामुळे हे सर्व विद्यार्थ्यांची नावे या ठिकाणी दिस दिसत आहे. आणि समोर बघा आपल्याला एडिटसुद्धा करता येते आणि हे विद्यार्थ्यांचे सर्टिफिकेट या ठिकाणी जनरेट झालेले आहेत, ते आम्ही डाउनलोड केलेले आहेत. तर आपल्याला नवीन विद्यार्थ्याचं कशा प्रकारे सबमिशन करून आपल्याला प्रमाणपत्र डाउनलोड करायचं आहे. तर काय करणार आपण, क्रिएट न्यू सबमिशनवर आपण आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी महावाचन एंट्री सबमिशन फॉर्म या ठिकाणी आपल्याला दिसतो आहे. तर मी ज्या विद्यार्थ्यांचं सर्टिफिकेट या ठिकाणी डाउनलोड केलेलं नाही आहे तर मी त्या विद्यार्थ्याचं नाव या ठिकाणी टाकतो आहे. तर नाव टाकताना आपण कॅपिटलमध्ये टाकायचं आहे, टाकलेलं आहे. या ठिकाणी विद्यार्थ्यांचं रोल नंबर मी या ठिकाणी टाकणार आहे, विद्यार्थ्यांचं रोल नंबर, नंतर क्लास टाकणार आहे सहाव्या वर्गात, सेक्शन टाकणार आहे ए बी सी डीपैकी. त्यानंतर सिलेक्ट लँग्वेज आपल्याला सिलेक्ट करायची आहे, हिंदी, मराठी, इंग्रजी जे असेल ते. या ठिकाणी पुस्तकाचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर त्या विद्यार्थ्यांनी काय लिहिलेलं आहे त्याचा फोटो आपल्या गॅलरीमध्ये असणं आवश्यक आहे. त्यामध्ये पी डी एफ फाईल असेल, जे पी जी असेल किंवा पी एन जी फाईल असेल. तर मी या चूज फाईलला क्लिक करतो आहे. आपल्या गॅलरीमध्ये ते आहे का बघूया, असेलच, कारण मी या ठिकाणी तर बघा या ठिकाणी हे फोटो मी या ठिकाणी टाकतो आहे, जे पी जी फाईल आहे आणि या ठिकाणी त्याला किती मार्क्स दिले आपण ते सुद्धा आपल्याला टाकायचं आहे. मार्क्स टाकलेले आहे आणि या ठिकाणी मी सबमिट करतो आहे. सबमिट केल्यानंतर या ठिकाणी बघा, स्टुडंट एंट्री सबमिटेड सक्सेसफुली म्हणून या ठिकाणी ऑप्शन आलेला आहे. मी ओके बटनला क्लिक करतो आहे. या विद्यार्थ्याचं सर्टिफिकेट या ठिकाणी जनरेट झालेलं असेलच, तर ते पाहण्यासाठी किंवा थोड्या वेळाने ते जनरेट होते कधीकधी.
काही कालांतराने.
तर मी डॅशबोर्डवर जातो आहे. डॅशबोर्डवर गेल्यानंतर जर जनरेट झालेलं असेल तर त्या विद्यार्थ्याचं नावसुद्धा या ठिकाणी येईल. यामध्ये बघतो आहे मी, आलेलं आहे का, अजून आलेलं नाही आहे. तर ते थोड्या वेळाने ते आपण जर बघितलं त्याला तर ते जनरेट या ठिकाणी होईल. तर ते सर्टिफिकेट कसे असेल ते एखाद्या विद्यार्थ्याचं आपण बघूया. तर मी या जनरेट सर्टिफिकेटवरती क्लिक करतो आहे आणि या ठिकाणी डाउनलोड सर्टिफिकेट म्हणून म्हणते आहे. मी या डाउनलोडला क्लिक करतो आहे. बघा, मी अगोदर डाउनलोड केलेला आहे तरीसुद्धा डाउनलोड ते होईलच. मी डाउनलोड अगेन म्हणून करतो आहे. या ठिकाणी पी डी एफ फाईल या ठिकाणी आलेली आहे त्या विद्यार्थ्याची. तर अशा प्रकारचं हे सर्टिफिकेट या ठिकाणी आपल्याला मुख्यमंत्र्याच्या सह्याचं आणि शिक्षण मंत्री यांच्या सहींचं आकर्षक असं प्रमाणपत्र त्या विद्यार्थ्याला आपण डाउनलोड करून देऊ शकतो. तर नक्कीच आपल्याला हे समजलेलं असेल. हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.